आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक सात चार नऊ आठ सहा सहा आठ दोन सहा आठ. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट ब्याऐंशी अडुसष्ट. Dnyanada tours and travels, Harsul, taluka Trimbakeshwar, जिल्हा नाशिक.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर काँग्रेसचे पदाधिकारी अंबादास बाबा करगुडे, तिरुपती परकी पंडला, सुभाष वाघमारे यांना सदर बाजार पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून ताब्यात घेतले. ही बातमी सविस्तरपणे बघण्यासाठी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. कुंभारी येथील रेनगर घरकुल वाटप कार्यक्रमास पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापुरात येत असून त्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून दोन हजार एकोणीस सालच्या मागच्या दौऱ्याच्या वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ताफा अडवून काळे झेंडे दाखवून निषेध करणारे सोलापूर शहर काँग्रेसचे पदाधिकारी अंबादास बाबा करगुडे, गणेश डोंगरे, तिरुपती परकी पंडला, सुभाष वाघमारे यांना सदर बाजार पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून ताब्यात घेतले. ताब्यात घेतले असताना आमदार प्रणितीताई शिंदे यांनी चेतनभाऊ नरोटे यांच्या फोनवरून संवाद साधून विचारपूस करून लढते रहो, भाजपच्या चुकीच्या धोरणाविरुद्ध, हुकुमशाहीविरुद्ध संघर्ष करा म्हणून सांगितले. तसेच सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, माननीय नगरसेवक विनोद भोसले, माऊली पवार, देवाभाऊ गायकवाड, भीमाशंकर दे टेकाडे यांनी सदर बाजार पोलीस स्टेशन येथे भेट देऊन विचारपूस केली. यावेळी बोलताना अंबादास बाबा करगुडे आणि तिरुपती परकीपंडला यांनी सांगितले की वास्तविक पाहता रेनगर घरकुल वाटप कार्यक्रमास आमचा कोणताही विरोध नव्हता, तरीही पोलिसांनी आम्हाला आज सकाळी साडेआठ वाजता ताब्यात घेऊन मोबाईल फोनही काढून घेतले. विडी कामगार आणि श्रमिकांच्या घरकुल योजनेस तत्कालीन काँग्रेस यू पी ए सरकारचे पंतप्रधान मनमोहन सिंग आणि तत्कालीन केंद्रीय मंत्री मुख्यमंत्री माननीय सुशीलकुमार शिंदे यांनीही सहकार्य केले. आमदार प्रणितीताई शिंदे हेही नेहमीच विडी कामगार आणि श्रमिकांसाठी लढत असतात. आमचा विरोध फक्त भाजपा आणि मोदी सरकारच्या चुकीच्या धोरणांना आहे. त्यांच्या हुकुमशाही प्रवृत्तीविरोधात आहे. ही यापुढेही राहणार. लोकशाही पद्धतीने त्यांच्या धोरणाविरुद्ध लढत राहणार. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर सदर बाजार पोलीस स्टेशन येथे संजय गायकवाड, नागेश मॅकल, शिवशंकर अंजनाळकर, वशिष्ठ सोनकांबळे, धीरज खंदारे, राजू निलकंठी, नागनाथ शावणे यांनी भेटून विचारपूस केली. Bureau report Sharanay Nandikol, Zee News Marathi, Solapur.